नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे मागच्या काही दिवसापासून पक्षात नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. ते लवकरच भाजपात जाणार असल्याचं वारंवार बोलले जात होते. आता पुन्हा एकदा जयंत पाटलांच्या नाराजीवर भाष्य करण्यात आलं. निवडणुकीच्या तोंडावर कोणीही कुठेही जाऊ शकतं. आमच्या गटात किती जण येतात तेही लवकरच कळेल. जयंत पाटील हे शरद पवार गटात अस्वस्थ आहे. रोहित पवार वारंवार त्यांचा अपमान करतात. कदाचित ते भाजपाच्या वाटेवर आहे, असं शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी म्हणाले. आणि आता पुन्हा एकदा जयंत पाटलांच्या नाराजीवर भाष्य करण्यात आले. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज जळगाव दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या दौऱ्यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी आंदोलने केले. त्यांनी मोदींच्या दौऱ्याला विरोध केला. अंबादास दानवे हे कुठे असतो मला माहिती नाही, त्यांनी विरोध केला हे मला माहिती आहे. दानवे यांना काय करावे हे सुधरत नाही. ते कधी नौटंकी करण्याच्या मार्गावर असतात. विरोध विरोधांना विरोध करणे हा त्यांचा छोटासा प्रयोग आहे. नेमकं काय करायचं हे त्यांना समजत नाही. त्यांची नौटंकीच म्हणायची, अशा शब्दात दानवे यांनी शिरसाट यांनी त्यांना म्हणाले. आणि संजय राऊत यांचा टोक फिरवला आहे. त्यांना अनेक दिवसापासून पागलखान्यामध्ये जाण्याची घाई झाली आहे किंवा जेलमध्ये जाण्याची घाई झाली आहे. मिमिक्री करणाऱ्या लोकांना तंबू घेऊन गोवा गाव नाचच काम करावे लागणार. जनतेचा पैसा जनतेकडे गेला पाहिजे, लंडनला गेला पाहिजे नाही. लंडनला पैसा कशाला पाठवता? देशाची संपत्ती देशात असली पाहिजे. आपल्या बापाचा माल समजून आपण दुसरीकडे ते पैसे ठेवले नाही पाहिजे, असं देखील शिरसाट यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली. तर राज ठाकरे हे आपल्या पद्धतीने राजकारण करत आहे, तर तुमच्यासारखे दलाली करत नाही. ना उद्धव ठाकरे ना शरद पवार यांचे ते सेवक नाहीत. दलाल की किंमत दलाल दलालांची किंमत नसते. धान खाणारा पोपट म्हणजे संजय राऊत आहे. मोदी यांनी देवा देशासाठी सर्वस्व अर्पण केलं आहे, म्हणून त्यांच्यावर दहा वर्षात कुठलाही आरोप झाला नाही. आणि घरात बसून राजकारण करत करता येत नाही हे मोदींकडून यांनी शिकलं पाहिजे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.